नमस्कार, आज मी तुम्हाला माझं घर आणि घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवणार आहे. तर हा आमचा एंट्रन्स आहे आणि आता इथे जे सुकायला टाकलं आहे ते धने आहेत, त्यामध्ये माती आहे आणि पावसाने थोडेसे काळे पडलेत, त्यामुळे ते सुकायला टाकलेले आहेत आणि ते आमच्या शेतातच पिकवले जातात. आता इथून एक हॉल स्टार्ट होतोय. दोन भावांचं घर आहे, सेमच बनवलेलं आहे. आम्ही सध्या सगळे एकत्रच राहतोय, त्यामुळे एकाच साईडला आम्ही आमचा वावर आहे. इथे आम्ही मंदिर ठेवलेलं आहे. रोज सकाळ सकाळी आमच्या सासूबाई उठून पूजा वगैरे करतात. ही सगळी फुलं अंगणात मीच लावलेली आहेत. माझ्या घराचा बाहेरचा परिसर कसा दिसतो हे पण मी लगेच तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हॉलच्या खिडकीमधून असा काहीतरी व्ह्यू दिसतो. घराच्या साईडचं जे शेत आहे ते ते पूर्ण त्या खिडकीमधून दिसतं. आणि लगेचच आता किचनमध्ये एंट्री होते. आता हे किचन पण आम्ही अजून बनवलेलं नाही आहे, कारण एक किचन आमच्या वापरात आहे. इथे काही पसारा असेल छोटा मोठा तो ठेवलेला आहे. आणि लगेचच इथे वॉशरूम वगैरे आहेत. हे वॉश बेसिन आहे, इथे पण फर्निचर वगैरे करून घ्यायचं आहे. घराला एक दीड वर्ष झाले बांधून, पण अजून घराचं भरपूर काम राहिलेलं आहे. हा माझा बेडरूम आहे. बेडरूमला दोन खिडक्यात, दोन्ही खिडक्यातून व्ह्यू अप्रतिम दिसतो. घराच्या पाठीमागच्या साईडला एक आणि बेडच्या समोर एक, अशा दोन खिडक्या आहेत. आणि ह्या खिडकीमधून तोच नजारा दिसतोय जो हॉलमधून दिसतोय. इथे ना फॅनची किंवा ए सीची गरज पडत नाही. दिवस आणि रात्रभर हे असंच थंडगारवार असतं इकडे. खूप इच्छा आहे की एकदा की हसबंडची रिटायरमेंट झाली की आम्ही इथे जाऊन लवकरात लवकर राहणार आहे, कारण मला सिटीमध्ये किंवा फ्लॅटमध्ये राहायला बिलकुल नाही आवडत. मला गावालाच राहायला आवडतं, कारण मी गावालाच वाढलेली आहे आणि मला गावचं वातावरण खूप आवडतं. त्यानंतर लगेचच दुसऱ्या किचनमध्ये एंट्री होते, जिथे सध्या आमचा वावर आहे. आता इथे पण आम्ही फर्निचर वगैरे नाही बनवून घेतलेलं आहे. हे साधंच आपलं मार्बलच्या ह्याच्यामध्ये आम्ही कपाट वगैरे बनवून घेतलेलं आहे. छोटासा आमचा फ्रीज आहे. हे टोमॅटो दिसत आहेत ना, ते पण रानातलेच आहेत. आणि वरती इथेच असे छोटे छोटे कप्पे करून ठेवलेले ठेवलेले जिथे मला डबे किंवा हे करून ठेवता येतील, जे आपल्याला आपल्या नेहमीच्या ह्याच्यामध्ये लागतं ते. त्यानंतर घराच्या पुढचा व्ह्यू किचनमधून दिसतो. सकाळ सकाळ खूप छान प्रकाश पडतो. इथे नॅचरलच लाईट येते, लाईटची गरज पडत नाही. संध्याकाळी आम्ही भरपूर वेळपर्यंत लाईट लावत नाही. त्यानंतर इथं लगेच दुसरं वॉशरूम आहे आणि ही आमच्या जावेची बेडरूम आहे. सध्या ते घरात नाही आहेत, त्यामुळे मी जास्त तिथला व्हिडिओ नाही घेतला. आणि हा तो हॉल आहे जिथे आम्ही सध्या सगळे वावरतोय. तर एका कोपऱ्यामध्ये एक कॉर्नर पीस ठेवलेला आणि त्याच्यावरती मग शिवाजी महाराजांची मूर्ती आणून ठेवलेली आहे. आता काही घरामध्ये फारशा डेकोरेशनच्या वस्तू किंवा फर्निचर वगैरे असं आम्ही काहीच नाही बनवलेलं. अजून एक दोन वर्षांनी जेव्हा रिटायरमेंट होईल, जेव्हा आम्ही इकडे राहायला येऊ, तेव्हा सगळं घर पूर्ण बनवून घेणार आहे फर्निचरने वगैरे. आणि वरती जायला पण हॉलमधूनच स्टेअर्स ठेवल्यात. तर ह्या स्टेअर्स पण एकाच साईडला बनवले आहेत, तिकडे आम्ही काही बनवले नाहीत. तिकडे जिथं मोकळा स्पेस आहे तिथे आम्ही मंदिर ठेवले. आणि वरचा व्ह्यू एवढा छान आहे, वरती गेल्यावर ते इतकं मनाला शांत वाटतं ना, ते तुम्हाला दिसेलच. आता पाऊस वगैरे खूप जास्त पडतोय, त्यामुळे वरचा छत पण थोडासा शेवाळलाय, पावसाने काळा पडलाय. घराला कलर करून नाही घेतला, कारण असं म्हणतात की एक दीड वर्ष घराला कलर करू नये, कारण ते थोडंसं भेगाळतं वगैरे. हे जे दिसतंय ना, जे पिंक कलरची पुढची भिंत आहे, ते आमचं जुनं घर आहे. आणि त्याच्या पुढे हे असं काहीतरी आहे. पुढे एक विहीर आहे जी सध्या वापरात नाही आहे. आणि आता घरातून बाहेरचा व्ह्यू असा दिसतोय. आता गावाकडची माणसं आहेत किंवा शेतात राहणारी शेतकरी आहेत, त्यामुळे घराच्या आजूबाजूला तुम्हाला थोडासा पसारा दिसेल. लहान मुलगी आहे घरात. आणि घराच्या साईडला ही सगळी झाडं मी लावलेली आहेत. जेव्हा आम्ही घर बांधलेलं तेव्हा काही गुलाबाची झाडं लावलेली आहेत, जे मी केरळमध्ये राहत होते तेव्हा तिथे लावलेली, मी येताना इकडे घेऊन आले आणि ते लावलेले आहेत. खूप लहान होते, आता छो थोडेसे मोठे झालेले आहेत. खूप छान छान फुले येत आहेत. आणि घराच्या पुढे एवढं सुंदर वातावरण आहे. हे ना माझ्या स्वप्नातलं घर आहे. घर छोटं असू दे किंवा मोठं असू दे ते मॅटर करत नाही, पण आजूबाजूला जे वातावरण आहे ना ते इतकं छान आहे. आणि प्रत्येकाच्या मला असं वाटतं मनात असतं की निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहायला प्रत्येकाला आवडतं, आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. हे गौरीचं झाड आहे असं म्हणतात त्याला, आणि रेड कलरची खूप छान फुलं असतात त्याला. तर गौरी गणपती येतात त्यावेळेस जास्त बहर आलेला असतो ह्याला.
घराच्या पुढेच थोडासा स्पेस आहे, तिथे पण आमच्या पप्पांनी म्हणजे माझ्या सासऱ्यांनी कांदे लावलेले आहेत किंवा कोथिंबीर आणि थोडीशी मेथीची भाजी लावलेली आहे. पावसामुळे ते पीक आलेलं नाही आहे तिथं, आधी पण दोन वेळा घेतलेलं. आणि आता घराला लागूनच जे शेत आहे तिथे हे पीक घेतलेलं आहे, ज्याला माझ्या माहेरी पावट्याच्या शेंगा म्हणतात किंवा चुनोला पावटा पण म्हणतात आणि माझ्या सासरी ह्याला वरणा म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला तिकडे पावट्याच्या शेंगा म्हटलं ना मला हसतात सगळे. आणि हे वांग्याची दोन तीन लाईन लावलेले आहेत जे माळवं विकतात, म्हणजे इकडची जास्त इकडे जास्त प्रमाणात ऊस आणि माळवंच केलं जातं. आणि आता थोड्याच अंतरावरती भुईमुगाच्या शेंगा लावलेल्या आहेत, त्या शेंगा आता घेऊन मी घरी जाते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.